नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. बोल बोल लवकर, हे बा असतोय हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KITTU Kharat YouTube चॅनलला. आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय रे? कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
फोटोशूट करायला.
आज तो थोडा बिमार आहे, थोडा नाही लय सुकला, जास्त सुकलेलं आहे. तर तापीचं औषध द्यावं लागेल. जेवण बिवण केलंय, फिश खाल्ली त्यानं, पण एवढं व्यवस्थित नाही केलंय, लय सुकलाय तो जास्तच. उद्या त्याचा बड्डे आहे ना, आज त्याचे फोटोशूट करायला न्यायचं आहे माझ्या पिल्ल्याला. त्याची तयारी झाली, आमच्या दोघांची तयारी राहिली, सगळेजण तयार होते आणि किटली मी पण तयार होतोय आता. माझ्या किटलीला कोणता ड्रेस घालायचा आहे पिल्लू? कोणता ड्रेस घालायचा आहे? ड्रेस कोणता घालायचा आहे तुला?
औषध.
पहिले औषध, हा, तापीचं औषध.
औषध प्यायचंय पहिले त्याला, तापीचं औषध प्यायचंय. तापीचं औषध प्यायचंय.
मग बरं वाटेल ना.
औषधाला नाही नाही बोलतोय तो, नाही बोलत नाही.
नाही बोलत नाही. नाही
<laughs> त्याचं मला सारखं चाललंय. नाही नाही म्हणजे पितोय त्यो, कारण माझ्या ताईच्या मुली आहे ना, तर पित नाही त्या, त्या रडतात त्या.
बोलत नाही का ते? बाळ लगेच, बाळ कधीच नाही म्हणत नाही.
तर त्याची मी तयारी करते आता आणि लगेच तयार होतोय ते औषध पिऊन. चला नंतर दाखवते, पहिले त्याची तयारी करते.
बॉडी वॉश लावले का?
आता त्यांना औषध पिल्लंय माझ्या पिल्ल्यांना आणि डबल एकदा ब्लॉग स्टार्ट करतोय. हे बघा, आंबॉटले बरोबर इकडे लावले त्यानं एका लाईनीत.
माझी लाईन काऊन बिघडली?
अरे आपल्याला जायचंय पिल्लू, लवकर जायचंय, तयारी कर. ते सनलाईट गेले की तुझे फोटो छान नाही येणार मग. तर आमची तयारी झालेली आहे, आम्ही आता चाललोय.
मी तर सूट बूट घात
सूट बूट घातला माझ्या पिल्ल्यांना, मी तयारी केली माझ्या पिल्ल्याची. आतमधून ब्लॅक टी शर्ट घातलेले आणि वरतून जॉकेट, किती छान दिसतंय बघा.
आणि माझ्या डिमार्टचे सूट घातलं मी.
आणि शूज घेतलेले बघा, किती छान दिसते तुझ्या पायात. कसा दिसतोय किट्टू दादा?
पाय मध्ये माझे.
मध्ये तुझे पाय सुकला त्या चेहरा बघा ना का झालाय.
मी डिमांड नाही झालं, मी जॅकेट घातला होता आणि मला सर्दी नाही झाली.
बिमार नाही झाला? सर्दी नाही झाली, पण तुझा चेहरा सांगतो तू बिमारी म्हणून.
मी
पिल्लू ताप आलेला होता त्याला,
ताप आला होता त्याला, ताप.
आता गेला.
गेला ताप. हा औषध दिलंय मी त्याला, आता ताप गेला त्याचा. त्याचे फोटोशूट करायला चाललोय आम्ही, पण पावसाचा आम्ही बाहेर आलो आणि पाऊस चालू झालाय. हे काय ओल्लं आले, मी तर थोडे केस ओले आले माझे. किटली तर जॉकेट ओल्लं झालंय थोडं.
आता पावसात फोटो पण येतात का नाही काय माहिती.
काय माहित आता तिथे गेल्यावर कसं होतं इथं. काय करावं रे किट्टू दादा, अशा कामाला तर पाऊस आला तुझ्या, आता काय करायचंय तुझं?
लिसा मुंबईला फोटोशूट करू लागेल.
सकाळी जाऊ ते बंद राहत आहे ना.
अरे बापरे, मुंबईत फोटोशूट करायचे एवढा लांब? मुंबईला करायचे फोटोशूट. इकडे सगळ्याची तयारी झाली, मम्मी इकडे व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि सगळ्याला दाखवते.
आणि मी बॅग
त्याचे पप्पा
मी बॅग पॅन्ट,
माग बसलेले.
हा, मी माग.
पप्पाने पण बॅग पॅन्ट घातली, मी पण घातली, पण घातला मम्मी.
हा पॅन्ट दाखवतोय. सगळ्याचे पॅन्ट सगळ्याच्या ब्लॅक आहे. त्यानं पण पॅन्ट ब्लॅक कलरची घातलेली, सांगते ते ब्लॅक कलर आहे.
बॅक लोटी मी.
हा, पण तुला ड्रेस आवडला का पिल्लू?
लाईट.
हा पप्पान घेतलेला छान आहे जॉकेट.
हा वाला खूप छान आहे.
आज
त्या ट्रेन मी उडला पण नाही जरा ओढला.
हा का, हे तुझ्या बर्थडेला घेतलेला आहे. आणि एक परत एक ड्रेस आहे. कोणता कलर आहे तो? तो कोणता कलर आहे?
मलाच नाही माहित.
अरे तू घातला होता ना एक दिवस.
तो योच कलर आहे.
तो वाला नाही, तो ग्रीन कलर आहे ना थोडासा ग्रीन कलर आहे. त्याला दोन ड्रेस घेतले पप्पांनी बर्थडे साठी आणि आईने गिफ्ट दिलेलं आहे. परत काय पाहिजे तुला सांग, काय पाहिजे तुला?
पाहिजे नाही.
त्याला फक्त रोज स्पायडरमॅन आणि हल्कमॅन एवढंच पाहिजे रोज त्याला.
नको मामा, बर्थडे गिफ्ट पाहिजे स्पायडरमॅन असली वाला.
असली वाला पाहिजे.
अजून बॅटमॅन वाला केक.
हा का,
माझे बॅटमॅन पाठवलं मी.
<laughs> मम्मी पण बोलली मला सकाळी द्यायला का असलीवाला सुपरमॅन स्पायडरमॅन आणून द्या त्याला. भेटेन का आपल्याला खरंच?
असल्याला कुठं?
असलीवाला नाही पण असे डुप्लिकेट वाला पण भेटेन का?
कपडे घालणार तसे.
अरे बापरे, <laughs> मग तुम्हाला सगळं पार्टी करायला बसलाय तो. तुम्हाला माहित नाही कसं आहे तर.
आम्ही जाडे जुडे, आम्हाला काय जड दिसणार नाही. पण तू नाही तर पप्पा दोघातून एक जण घाला.
आणि त्यासाठी बनावं लागेल का मला किटला लय चेड आहे.
मला खूप खूप झोप वाटते.
शिंग मस्त दिसतात.
अरे
आणि आता त्याचे ऍडमिशन घ्यायचंय जानेवारी महिन्यात, तर त्याचं स्कूलमध्ये टाकावं लागणार त्याला. आता ऍडमिशन घेणं आज जानेवारी महिन्यात असेल त्याचं. मग तो ना रोज स्कूलमध्ये जात जाईल, हुशार होत जाईल माझं पिल्लू. सध्या त्याचं चालू आहे अभ्यास घेणं.
मागं जाऊन टाकतोय ते बांगले जोडे दे मम्मी, दे ना.
लय बांगड्या सेड आहे. चला गार्डन मध्ये गेले की भेटू.
आता आम्ही आलेलो इकडं फोटोशूटला. हे बघा, बाकड्यावर बिकड्यावर बसलेलो आहे, पण नाही का एवढा पाऊस चालू आहे ना, बघा डायरेक्ट भिजलेली हिचे डोकं तर बघा, हे बघा पूर्ण भिजलेले.
पाऊस चालू आहे रील काढलीमुळं.
किट्टू दादा, ए किट्टू दादा, तू किट्टू दादा तर आमचा फुल रेडी आहे. हे
झोपून झोपून झालं ना पिल्ल्याची, गोड गोड पिल्ल्याची
आता रे किट्टू, फोटोशूट करायचं का नाही रे किट्टू?
करायचं आहे. थोडं गोड दिसतं माझं बाळी.
करायचं ना? हा
पहिले आम्ही दोघांचा एक फोटो काढा.
हा.
हा
किट्टू दादाला जोला जलवला तर रडायला लागला बघा. किट्टू दादा आता घाबरू नको. हे बघा कसं रड.
चल आपण दोघं छोटू, आपण दोघं.
जा दोघं जण खेळा,
धक्का कोण मारलं?
नाही मी येते तुझ्या सोबत.
मीच धक्का मारन.
ह्यावेळेस तू एकट्याने जायचं. चल
चल.
पप्पा मला धक्का मारलं.
पप्पाला नाही जायचं, पप्पा पकडत नाही तुला खाली. पप्पा सोडून देतो. चल.
कोणतं सुंदर
तू काय खेळतोय? तू का खेळतो?
गोला गोला आणि गोल गोल फिरते, एवढे सारे घोडे आले पाहिजे.
गोला गोला खेळतोय. तू खुश झाला का नाही पिल्लू? किती छान दिसतंय माझं पिल्लू.
एकदा घसरगुंडी पागल पप्पाने मला पकडलं.
पाडून पकडून दिलाय माहिती का? पकडला नाही, थोडस घसरला तो खाली. ते बोलत होता मम्मी मला पकड म्हणे, मम्मी माझ्या सोबत चाल म्हणे.
हा, लय मोठ लागलं.
मी आम्हाला जाय तू एकटा.
बस का, बस का? किटली
मजा मजा येते. ते हॅपी झालं ते बाय.
किती आवडली ती?
एवढी.
केवली येवली?
केवली शाली?
एवढी झाली.
घेऊ घेऊ जो का घेऊ बोल.
एवढी शाली. मग मला एक किशी दे ना गोडवाली.
हा, चल.
आपलं किट्टू दादा चक्कर बरं बरं.
छान.
काय बॉल शान
मम्मीची भाषा बोलतो तो.
खासान बसान का. आम्ही ना आता केक घ्यायला आलोय किट्टीसाठी.
किट्ट्याला केक घ्यायचा आहे.
हा किट्टी बोला मला आताच केक खायचा, आता सेलिब्रेट करायचा आहे.
हा. चला इकडे.
ते किट्टूच ना, किट्टूच लिहायचं ना, किट्टी
किट्टूच लिहायचं ना, काय लिहिणार आहे? किट्टू, किट्टी.
KITTU.
Kittu.
Cake घेतलेला आहे आता आणि बरोबर 12लाच कट करणार आहे मी किट्टीचा बर्थडे.
<laughs> तुझ्यासोबत पहिला बर्थडे आहे काय किट्टूचा?
तेच ना मग माझ्या पिल्ल्याचा पहिला बर्थडे, त्याच्यामुळे फोटो शूट करून आणलेले आहे आज. आणि थोडा बिमार होता तरी पण फोटोशूट करायला बिचारा एवढा पावसामध्ये.
हा, आणि पावसात आहे बघा, मी तर अजून वल्ल आहे बघा.
आणि मी तुमच्यापेक्षा पण दिसत नाही माझा ड्रेस. काय सांगावं, असं वाटलं घरी कधी जातात. किट्टू दादा, ए किटली पिल्लू,
Happy birthday Kittu.
Happy birthday. ए किट्टू दादा, तुला केक आणला तर पिल्लू उठ ना. किटली
किट्टू झोपलेला, उद्या केक कापू.
किट्टू दादा, ए पिल्लू झोपला माकड.
हॅपी बर्थडे कर का.
हॅपी बर्थडे बापा.
12 वाजले.
सोन्या, हॅपी बर्थडे राजा.
सकाळी कापू केक आता.
दा तू आता हॉटेलला चालला तर तुला हॉटेलला काय खायचा लवकर सांग.
नूडल्स.
आज जे तू मागशील ते तुला खायला भेटन. बोल काय?
नूडल्स.
नूडल्स. अजून?
अजून तर तुझं तर ते मॅगी वाले नूडल्स.
हा, नूडल्स, मॅगीवाले नूडल्स. चला ठीक आहे. किट्टू, आता आम्ही चाललोय किट्टूची फरमाईश पूर्ण करायचा. किट्टूचा आज बर्थडे आहे, तर किट्टूला सगळ्यांनी हॅपी बर्थडे केला का विचार किट्टू दादा तू सगळ्यांनी.
हॅपी बर्थडे केला तुम्ही याला. अजून लिस्ट पण करून घेतलं.
हा, आणि गिफ्ट काय पाहिजे तुला ते सांग.
मग खूप सारे बॅटमॅनचे कार, आयर्नमॅनचे कार, स्पायडरमॅनचे कार, अजून का खूप सारे नकली वाले छोटे छोटे स्पायडरमॅन.
नकली वाले स्पायडरमॅन?
हा.
असली वाले घेऊन येऊ ना रे.
नको, नकली वाले पाहिजे मला.
नकली वाले पाहिजे. चल ठीक आहे, चल.
अजून छोटे छोटे पाहिजे मला.
हा हा.
छोटे वाले पाहिजे, खूप सारे पाहिजे मला.
छोटे. ठीक आहे, आपण घेऊन येऊ. चल. तू आता काय खेळतो?
काय?
चला मग आता पहिले नूडल्स खायला जाऊ. किट्टूची पहिले फरमाईश आहे, नंतर आपण केक कापू, है ना किट्टू?
हा.
खायचंय तुला, पसंत कर. वाचता येतं का तुला? मेन्यू कार्ड हातात घेतलं, वाचता येतं? हा होय किट्टी?
पप्पा.
हा.
तुझी पेपर दे मला.
टिश्यू पेपर देऊ? बरं ठीक
याच्याबरोबर.
आहे, घे टिश्यू पेपर. आता काय ऑर्डर करतो लवकर सांग.
बर्गरच खाऊन घेतो, काय नाही.
एक बर्गर आणि नूडल्स नको तुला?
नाही, बर्गर सुद्धा ती मागत मी.
<laughs> माझ्यासाठी बर्गर मागवतो. बरं ठीक आहे. आणि नूडल्स?
अच्छी.
नूडल्स काय ऑर्डर करायचं लवकर सांग.
सर्दी आली मला. बर्गर अजून नूडल्स.
बर्गर आहे ना, एक बर्गर कर ना चिकन आणि एक हाफ नूडल्स कर. चल.
अच्छी.
आज हे तुला पाणी आणलं की तू बोलला पाणी पण खूप थंड आहे रे. दुसरं पाणी मागू?
हा.
साधावाला?
यो फ्रीज मधलं पाहिजे मला.
फ्रीज मधलं नको, अजून थंड असेल मग तुला सर्दी होईल.
याच्यामध्ये तरी दूध आहे
खाशील ना आता एवढं सगळं?
हा.
हा
खाऊन घेईल तो बघितला.
हा, मी बघत राहतो, तू खाऊन घे.
अच्छी सर्दी आली मला.
<laughs> तुझा बर्थडे ना आज, दे मला हॅपी बर्थडे करू दे मला परत एकदा.
बर्थडेला तर सर्दी.
अरे तो हात मिळव ना किट्टू दादा. Happy birthday Kittu. अरे हॅपी बर्थडे नंतर मी तुला काय शिकवलं होतं? Thank you बोलायचं.
अच्छी.
हा चल, झालं झालं झालं, चल चल आता ये इकडं बस, टेबलवर बस, तुझ्या टेबलवर बस. दिवालवर.
जाऊ जाऊ.
हा कोण आहे रे हा दिवालवर? यो थ्री इडियट्स आहे किट्टू दादा. थ्री इडियट्स आहे, थ्री इडियट्स. अजून तुला काय पाहिजे? आज तुझा बर्थडे, आज तुला सगळं काही भेटणार आहे किट्ट्या. चल जाऊ दे, तू ये बाबा. नको नको, इकडे फॅन लावलाय ना, तर आपण इकडेच बसू. इकडे फॅन लावलाय, चल. किट्टू दादाला इथं जेम्स दिसले.
पप्पा जेम्स खाऊन घे.
हा, घे खाऊन जेम्स. आता तुला नूडल्स कशाला आणलंय मी? नूडल्स कशाला मागवलंय? जेम्स खायला मागवलंय का?
म्हणजे खोऱ्या डब्याला पप्पा.
नाही नाही, त्याला खोलता नाही येत, ते हे आहे, पॅकिंग आहे. ते लहान पोरांना असंच ठेवलंय दाखवायला फक्त. हे जेम्स वाले, हे बघा, हे जेम्स बोलतोय ते त्याला दगडांना.
पप्पा एकच जेम्स खाऊन देतो याच्यामधून.
हा, घे खाऊन चल.
हात कसा टाकू?
तुला कोणी कोणी विश केला?
मी नाही सांगा, पहिला मला जेम्स खाऊ दे पप्पा.
हा, मग खा मग. कोणता कोणता खा.
आता मी एक मच्छर बघला.
ऍक्च्युली नाही का किट्टूला नाही का स्विमिंग पूलला न्यायचं होतं रिसॉर्टला, पण काय झालं माहिती आहे का, त्याला खूप सर्दी आहे ना, त्याच्यामुळे त्याला नेऊ शकलो नाही आपण.
माझे नूडल्स
हा, आले किट्टूचे नूडल्स.
कसं खाऊ खाऊ वाटलं पप्पा.
खाऊ घालू. बर्गर आलेला आहे किट्टू माझ्यासाठी मागवलंय ना.
हा माझ्या त्या
आणि किट्टूचे नूडल्स पण आलेले आहेत. आता काय खातो किट्टू दादा पहिला? एकदम गरम आहेत.
ये
थांब, मी ते तुला खाऊ घालतो, थंडा करून खाऊ घालतो. हा.
पप्पा, तू त्या कॅमेरा बंद कर.
कॅमेरा
फोन का कुणाला लावू दे.
हे बघ, हे बघ.
तू माझ्या साईडला ठेव, माझ्या साईडला ठेव फोन का कुणाला.
नाही नाही, थांब थांब थांब, तुला खाऊ घालताना एकदा. दादा तू हे किट्टू दादाला मी अशी प्लेट साफ करत होता ना, तेव्हा काय बोलला किट्टू दादा मला?
काही नाही, काही नाही.
बोलतो काय भांडे घासतो हॉटेलमध्ये तू. <laughs>
पागल काय ते नाही बोलत त्याच्यात जर मिळून दे जेम्स खाऊ.
जेम्स नंतर खाणार आहे का? एकदा खाऊन बघ.
पहिलं फोन दे मला, आता मध्ये खोलू.
हा, धर. हा, धर. हा कर.
थंड कर.
झाला थंड.
अरे बाप्पा, मी त्या हाताने खाऊ.
हाताने नाही, हाताने नाही, चम्मच असा बॅ सुरू करून वडायचे, वडायचे वरती. थांब. हा चल ये.
अरे बाप्पा, हाताने खाऊन देतो.
तर काय काय हाताने?
दे. अरे बाप्पा, दे ना मला.
हा, घे ना.
अरे पडला.
ते नको हो, ते नको खाऊ, ते नको, पडलेलं नको. किट्टू लवकर खा यार, मग मला लेट होतं रे. किट्टू पटकन खा ना. तर ना एकदा खा. हा वड आता, वड आता नाही. थांब. काय अंडा आहे, अंडा, अंडा दे मला. कशी आहे टेस्ट? भारी आहे, आवडली तुला? ठीक आहे, चल खाऊन घे आता. बस आता तुला फोन देतो. किट्टू दादाला फोन बघता बघता खायचंय, त्याच्यामुळे शूट काय घेणार नाही आता मी. बोल.
बोट पडला मला गाईच. आता मी चाललंय सेलिब्रेशन करायला घरी.
कुठं सेलिब्रेशन करायला घरी चालला? सगळेजण आपण सेलिब्रेशन करू. हा, अजून काय नाही पाहिजे ना तुला? गेला तुझं. हा? चला मग, चला आता जाऊ आता. काय इथे येऊन बोल, इकडे येऊन बोल, अजून काहीतरी आहे त्याचं. ये. हा बोल आता, काय पाहिजे? कोल्ड्रिंक. चल ठीक आहे, कोल्ड्रिंक पण घेऊ चल.
बाप्पाने मला सगळं घेऊन दिला. ला पप्पा, thank you.
आता आत्यानी तुला फोन केला होता ना, तर काय बोलली आत्या तुला?
मामा मला फायटिंग करायचं हॉटेल घालायचं जेटी तर लगेच माझ्या बर्थडे गिफ्ट आलं नाही का गल्ली तुझ्यासोबत मी फाईट करलेले.
माझ्या शोकात मलाच मारशील का म्हणजे?
नाही.
मग?
हळूहळू मारलं.
बरं, हळूहळू. आणि कोमल आत्याने काय गिफ्ट घेतला?
कोमल तोनी खूप सारे किटकॅट माझ्यासाठी.
चल घरी गेल्यावर, आता घरी ऑर्डर केलेत कोमल आत्तूनी, घरी गेल्यावर बघू आता काय काय आहे किट्टूसाठी. चल.
गली नाही पाहतात ते गली.
हा.
अजून नाही आलं ते. हट. हट.
बापरे, किट्टूला कोणी मागवलं रे एवढं सगळं?
कोमला हातात मागवलं.
कोमल आत्याने एवढं सगळं दिलं तुला?
अरे निघत नाही एवढा मोठा बॉक्स तरी.
हे काय लय किट्टू दादा तुझा?
मलाच नाही माहित.
बघ बरं, खोलून बघ काय काय मागवलं की तुला.
खाली करून घेतलं या बॉक्सला.
हा, खाली खाली. बापरे.
पहिले ते हे खा बाबा, ते खाऊन घे.
डार्क फॅन्टसी मागवली. आणि हे काय?
या बॉक्स मध्ये काय?
स्नॅप. हे काय? Creative snap.
हे काय? इथे मिट्टी आहे.
मिट्टी आहे?
हा, चिरड.
अरे मिट्टी मागवली की तुला तर किट्टू तुझी.
काकाने मेल बोलायला मागवली आहे.
हा.
मेला बोलायला मागवली आहे, मेला.
मेळा बनवायला मागितली. बरं, बनव मग मेळा.
बनवायला.
बरोबर.
आपल्याला कळत नाही.
माती आहे ती.
माती.
थांब, ती माती नंतर करले नाही ते घरात सगळी माती करशील. हे बघ, माती मागवली तिने.
दादा.
अरे किट्टू आता रे.
माती नाही झाली.
कोमला, तू येडी आहे का?
हा, येडी असं.
हा.
बबली आतून तर हे मागायला माझ्यासाठी.
नाही नाही, हे कोमल आत्तूनच मागवलंय. बबली आत्तूचा तुझं पंच येणार आहे, ते पंच मारायचं ना, ते येणार आहे.
कोमल आतूनच मागवलं दादा हे.
असं मला.
सॉक्स.
सॉक्स नाही, ग्लव्स. हा.
ही मिट्टी.
चल.
बघ.
चिल चिल चल.
टॉय. चलो पहिला खोल बाप्पा.
चल,
याला नका खोलू.
दादा.
बापले किट्टू दादा, तुला मास्क मागवला ले.
मास्क मागवला.
आयरन मॅन, स्पायडरमॅनचा मास्क.
अरे बापरे, अरे बापरे.
मला दे रेड स्पायडरमॅन मला दे. जो कोण आहे? बॅटमॅन मला द्या.
नाही, बॅटमॅन माझा.
बॅटमॅन बाबा बनला.
आता खोल बाप्पा, मी स्पायडरमॅन बन.
नाही, मला दे स्पायडरमॅन बनायला.
नाही नाही, मला.
तू हा, बरं बरं, तुला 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 तुला.
दादा, तिकडून आल्या सगळे गेम खेळू हा, मस्त.
थांब थांब थांब, तुला दाखवतो मी. धर, स्पायडरमॅन बन. याच्यामधून डोळे आहेत हा. धर.
थांब थांब, ते नको लवकर.
तो बॅटमॅन आहे, बॅटमॅन आहे तो.
आ, किट्टू दादा बॅटमॅन बनला.
बॅटमॅन नाही आहे, आयलंड ना.
हे बघ, स्पायडरमॅन बन पहिले. तुला स्पायडरमॅन बनायचं होतं ना?
आता मला हल्क बनायचं, हल्क.
अरे बा.
हल्क.
हल्क? हल्क नको बनवू ना किट्टू दादा.
नको, बनवून दे.
हा बरं, हल्क बन.
तिथे बॅटलिंग आहे.
तुला खूप आवडला काय हे?
हा, हे सगळं मास आता ढिंगा टिका ढिंग.
थांब आता, थांब आता फोन लावतो. थांब थांब
आता ते यायचं.
आता मी घालतो ही माश, थांब.
आता मी अरे
आ, कोण आहे किट्टू दादा मी?
थांब.
अरे बाप्पा,
अरे
दादा तू हल्क नहीं है, हल्क के बच्चे.
हल्क.
अभी मैं तेरे को दिखाता हूँ, मजा चखाता हूँ. लुक, ये मैं स्पाइडरमैन, तेरे ऊपर जाला फेंकता हूँ.
नाही, हल्क. ये ले,
एड शुम, एड शुम, एड
लागला.
ये ले, ये ले, ये ले.
शुम, डे शुम, डे शुम. बस, हल्क थकला आता. आता आता हल्क थकला नाही.
येतोय मी आहे बाप्पा. तर येतोय मास होत आहे.
हा, तू होता? मला वाटलं हल्कच आला मला मारायला.
येतोय मी आहे, मी ते मास्क घातला होता.
अरे रे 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 रे, तू तर मला उल्लू बनवला.
तर तू पण माझ्या पप्पा.
हे काय रे, व्हिडिओ कॉल लागत नाही याच्यात काय?
आता कुठे चाललोय किट्टू दादा आपण?
काशीद बीचला माती माती खेळायला. सगळं माझं सामान पण पॅक आहे.
काय सामान घेतलं की तू?
काय सामान घेतलं तुला?
त्या चिल्लेचं सामान.
कोणते खेळणे आहेत तुझे?
भाऊ, दाखव सगळ्यांना. दाखव तुझ्या कलरचे नटे पॅकेट.
हा धर. हे पाय.
बापरे, कोणी दिले तुला? कोणी दिले तुला हे?
हे बघा.
कोणी दिले हे खेळणे?
आत्याने.
बघा, आत्याने दिले त्याला.
एक मास्क काढून घेतो याच्यामध्ये.
सगळे वाले हल्कवाले दिले, स्पायडरमॅन वाले दिले. कोमलातून दिले का बबल्यातून दिले तुला?
कोमल वाटतो.
कोमल आतून दिलंय. हे पाय, स्पायडरमॅन त्याचा फेवरेट वाला.
अरे घाल नाही मास्क. घाल मला मास्क, तो मला फेवरेट आहे.
मास्क घालू? नंतर घालते ना, आता बोल ना तू, आपण कुठे चाललोय?
नाही नाही, घाल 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 घाल.
येड्या, मोबाईल कसं पकडू रे मी किट्टू दादा मग? किट्टू दादा स्पायडरमॅन झालाय.
घालते बघ. माझ्या नाकात डबला.
नाक दाबला, मग घे घालून.
नको.
तुला आवडतंय स्पायडरमॅन?
हा.
हा.
हे बघ, इथं माझे डोळ्यांनी मी बघतोय.
हे बा डोळे त्याचे. <laughs> आता कुठे चाललोय आपण?
काशीद बीचला.
काशीद बीचला चाललाय. तू काय करणार आहे मग बीच वर गेल्यावर?
मस्त मस्त माती खेळत, कोको पण तिथं पोचलाय.
कोको पण पोहोचलाय तिथं.
हा.
बर. माती खेळायला जायचंय. तुझा जो बर्थडे नाही तुझा आज?
मी पप्पा रूम मम्मीच्या टीम मध्ये खेळले, अजून आया रूम बाबा कोकोच्या टीम मध्ये खेळले.
काय खेळायचंय पण?
काय बोलते ते? काय खेळायचंय काय माहित बीचवर आता? कोणता गेम आहे काय माहित किट्टू दादाचा माझ्या? कोणता गेम आहे तुझ्या? हा,
काशीद बीचला सांगतो.
हा, गेल्यावर सांगणार आहे तू.
काशीद बीचला सांगतो.
त्या बीचवर आल्यानंतर हे बघा, हे काय खेळतोय बधीर.
त्याला बसायचं नाही, चला.
ए किटली, घोडा गाडीत नाही बसायचे तुला?
धर तुझं, चल तेच खेळायचं, चल. हे धर.
चल चल चल, केक आम्ही कट करणार आहे बाबा बॅटमॅन.
चला चला, मस्त समुद्राच्या मध्ये केक कट करायचा दादा.
चला चला, हे बघ समुद्र बघ बरं किती भारी आहे.
चल लवकर, चल दादा, चल लवकर.
लड्डू.
त्याच्याजवळ बसले की त्या तिकडे घोडागाडीकडे गेलं, म्हणतो तू नाही आता माझी मम्मी. आता आहे का तुझी मम्मी? मी आहे आता. काय रे किटली, मी जाऊ आता घोडागाडीमध्ये?
नाही.
रडू रडू शंभूड आला नाकामध्ये येऊ. हा.
चल रे किट्टू,
सर्दी आली आहे मला.
हे किट्टू, मी जाऊ का मग केक कापायला? मीच कापतो मग.
लाल भडक झाला रडू रडू.
ए बाय, हा जा म्हणतो, याला मातीच खेळायची इथं बीचवर आल्यावर.
बरं बड्डे करताना माकडचा.
चल, पहिला ड्रेस घाल, केक कट कर आणि मग हे कर, खेळ, चल.
चल केक केक करा रे,
मग कवर खेळ, चल.
चल
खराब होईल रे तुझा केक, ते रातपासून आणून ठेवला तो.
चल तिकडे लय भारी माती आहे किट्टू,
चल लवकर, चल लवकर.
चल.
ही मातीच
चला मग मी चाललो.
चल, गाणं आहे सगळं ते.
गोला गालीमध्ये बसलाय भारी थार.
दादा बर्थडे.
किट्टू दादा, हॅपी बर्थडे,
दादा, हॅपी बर्थडे पिल्लू.
हॅपी बर्थडे Kittu.
Thank you बोल मला.
ए ए लड्डू, ए लड्डू, किटली
तुला नाही, तुला नाही, मला माग आहे.
पप्पाला बोल, पप्पाला बोल, पप्पाला बोल.
किटली जोरात पडवायला सांगतो त्याला.
परत पळायला थांब, चाल.
कोण ठेवलं?
ये कॅप्टन अमेरिकाचा
रात्रीपासून केक आणून ठेवलाय, चाकू पण हारून टाकले त्याला.
थांब थांब. हा काय?
ये कॅप्टन अमेरिकाचा बच्चा खाली तोंड नाही करायचे.
दादा, मला काय दिलंय बघ.
हल्क हल्क घाल का
आणि मला आयरन मॅन.
हा.
तुला?
हे बाय, हे आज कापायचा, हे आज कापायचा.
तू किट्टू राहा, आम्ही सगळे सुपर हिरो बनतो. हा किट्टू, किट्टू,
ते घे दादा त्याच्याच.
छान दिसत.
हे लाडू.
अरे अरे अरे, मला आयरन मॅन दे ना.
खाली उतरायचंय का?
घाल म्हणा.
नाही नाही,
कापायचं
मी पण झालं बाप्पा
हा.
वड्या गाडीतच बरं आहे.
सुपर हिरो.
पण व्हिडिओ काढू ना तरी.
व्हिडिओ काय?
अरे काय करते?
हा, चल.
घाल.
चला केक कापून घ्या पहिले.
हा,
घाल ना.
किट्टू दादाचा आता बर्थडे सेलिब्रेट होत आहे.
चालू करा
इकडून इकडून घ्या, जाऊ उतरा.
व्यवस्थित. नाही, आडवी ना.
इथं ठेवा, ठेवा.
उभी हा.
इथं ठेवा.
सगळे आले पाहिजे.
अरे कॅप्टन अमेरिका घातला ना.
हा चल,
चल ना.
चला.
नाही ना, आडवी.
नाही तर हाय चालाय
हा
आई देवा,
बॅटमॅन.
चल.
गेलं काय माझं?
अरे
अरे हल्क केला.
हा चल, जाऊ दे,
हलक्याला ना माझा हलकं थांब.
जाऊ दे, नको लावू दे.
चल,
घेऊ खाली.
कुठे आला बाप्पा?
सगळेजण आता नाही का, पप्पा इकडे घ्या ना.
अरे मग हाय.
हे काय इकडेच आहे, चल.
सगळेजण नाही का.
आहे, घेईल घेईल बाबा.
ए किट्टू दादा, मी कोण म्हणलोय?
हा हा हा.
मी कोण म्हणलोय?
स्पायडरमॅनचे बर्थडे मला मार खायला.
मी स्पायडरमॅन. मम्मी कोण म्हणली?
अरे मला ते घाल, माझा मास येतो.
तुझं मास आहे, तुला थोड्या टायमाने केक कट केलं, केक कट
हा घाल.
चला चला चला, दे दे दे
केलं.
घाल ना.
दे, चाकू चाकू दे, चाकू दे.
हा, केक कट केल्यावर.
चाकू कुठे आहे बाप्पा?
चाकू याचा बनवा आता.
पप्पा ना आता एक थांबा दे पप्पा.
दे हे काय. हा, कसलं बनवलं?
या चाकू.
हा, घ्या असं धरा.
हॅपी बर्थडे
घ्या दादा,
Birthday to
to धर.
घ्या राजा, पकड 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 दादा, पकड.
you.
आडवी पकडा ना, आडवी.
नाही ना, उभीच आहे, उभीच आहे.
उभीच आहे.
भाजी
चाकू किट्ट्याला
चल
एकच आहे.
रात्रीच हे करून टाकलाय.
पकड.
हा.
Happy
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 birthday
birthday to you,
birthday to you,
happy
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 birthday
birthday dear Kittu.
birthday to you,
आता दे
happy
happy birthday to
तू तुझ्या हाताने दे. कोणाला देतो?
birthday.
you dear Kittu दादा.
दे किट्टू.
चाकू राहू दे रे
चाकू कुठे?
चाकू इकडे ठेव.
सोन्या.
हे बघा, आम्ही याला चाकू बनवलं.
हा हा, टोपीला किटू दादाच्या.
रात्री त्याला हरून टाकलाय.
खाऊ घाल. कोणाला देतो पहिले?
अरे किट्टू
अरे बा,
आ
बॅटमॅनचे बच्चे.
बॅटमॅन.
<laughs> बॅटमॅन के बच्चे.
आईला आता पिलू आईला.
हे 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 घे. हे उचल.
आई माझ घर आयरन बच्चे.
बरं.
बापरे,
मांस घाल आयरन मॅन के बच्चे.
हा, घातलं.
किती द्यायला मला खायला, किती द्यायला.
हे हे घे, हे घे किट्टू, आईला दे.
नाही, खाऊन दे.
अरे म्हणते
आणि मी कोणता बच्चा आहे किट्टू? मला दे.
जर स्पायडरमॅनचे बच्चे
बापरे, एवढा कुठं?
हा, बाबाला दे.
खाऊन दे.
बाप पप्पा मी बघत तिकडे कॅमेरा.
दर
हा.
बाबाला दे, ते अंकलला दे.
किट्टू दादा, तुला कसं वाटलं ते सांग ना मला.
बाबाला.
समुद्राच्या बीच मध्ये किटू दादाचा बर्थडे.
कसं वाटलं? नाक भरून टाकलं का बाप्पा?
किटू दादा याच्याचा घेतलं का?
आणि केक हा घेतलाय.
अरे म्हण हा.
आम्ही काय काय घातलेलं आहे किट्टू दादा? मी पण घातलेलं
आता मी काढलं.
अरे काय ते आयरन मॅन कुठे?
आहे.
अगं बाई, हो का तुझ्या अरे म्हण.
जर सगळे आयरन मॅन, सुपरमॅन सगळे जमा केले.
आता मी काढून टाकते.
सर्व घ्या. हा.
हे जरा बाप्पा तुझे.
अरे नको ना, तो तुझा आहे मम्मी तो.
अरे
चला आता.
राहू दे.
बापरे,
अरे पप्पा, तो स्पायडरमॅन पण तुझा आहे.
हा बरं, माझं स्पायडरमॅन.
हा दे.
हा चल. हा, दादा दे ना.
अरे आयरन मॅन माझा आहे. अरे आई आई हा तुझा.
केक दे त्याला.
हलकं माझा आहे. हलकं जास्त मारतोय का?
द्यायला का द्यायला केक?
जरा पॅक करून ठेवा. बस झालं, बस झालं, बस झालं.
आ, थांबा थांबा एक मिनिट. हो.
पॅक करा बरं.
नको, मी खायले.
ठेव.
हा. ए, कोणला गाडी चाल.
बोल काय.
पप्पा आणा ना.
ओ फास चालवा ना.
यो जुग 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 गाडी, जुग जुग गाडी नाही घोल काय काय कोणती गाडी? पप्पा चालवा फास्ट.
लय फास्ट दादा.
या.
किती दादा?
किती दादा बाबा गोला गाली चालत तुझ्या बर्थडेला.
काय हा, कितीच्या बर्थडेला
चालेल बरं का.
सगळ्या चालवली पण किट्टूच्या पप्पांनी चालवली. आ
चालेल.
मी सगळं चालवलेलं आहे.
सगळं चालवलेलं आहे ते.
पप्पाने सगळं चालवलं तर काय सगळं.
घोडा आपल्या घोडा राईट चाल, फक्त घोडा असं चालवलं असतं.
या पप्पाला बाहेर फिरत.